नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 1 प्रकरण दुसरे वर्ग समीकरणे यातील सराव संच 2.1 सोडवत आहोत. त्यातील उदाहरण क्रमांक 1 ते 4 आपले या आधीच्या व्हिडिओमध्ये सोडवून झालेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उरलेली जी दोन उदाहरणं आहेत 5 आणि 6 ही सोडवणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आजचं पाचवं उदाहरण बघा काय आहे ते. जर x बरोबर 3 हे kx वर्ग वजा 10x अधिक 3 बरोबर 0 या समीकरणाचे एक मूळ असेल तर केची किंमत काढा. आता उकल कशी लिहायची बघा. म्हणून kx वर्ग वजा 10x अधिक 3 बरोबर 0 या वर्ग समीकरणाचे एक मूळ x बरोबर 3 आहे. म्हणून x बरोबर 3 ही किंमत दिलेल्या वर्ग समीकरणात ठेवू. म्हणून k कंसात 3चा वर्ग वजा 10 कंसात 3 अधिक 3 बरोबर 0. म्हणून k कंसात 9 3चा वर्ग 9 म्हणून वजा 10 गुणिले 3 म्हणजे 30 अधिक 3 बरोबर 0. म्हणून 9k वजा 27 वजा 30मधनं अधिक 3 गेल्यावर उत्तर येतं वजा 27 बरोबर 0. म्हणून 9k बरोबर 27 म्हणून k बरोबर 27 छेद 9 म्हणून k बरोबर 3. ही आली आपल्या केची किंमत. आता पुढचं उदाहरण बघा. समीकरण नंबर 6, उदाहरण नंबर 6, समीकरण 5mचा वर्ग अधिक 2m अधिक k बरोबर 0 या वर्ग समीकरणाचे एक मूळ वजा 7/5 असेल तर केची किंमत काढण्यासाठी खालील कृती पूर्ण करा. आता ही कृती तुम्हाला पुस्तकामध्ये दिलेली आहे. तिथे चौकटी रिकाम्या दिलेल्या आहेत. त्या चौकटींमध्ये तुम्हाला हे उदाहरण त्या चौकटी भरून तुम्हाला हे उदाहरण पूर्ण करायचं आहे. आता बघा उकल कशी लिहायची. तर 5m वर्ग अधिक 2m अधिक k बरोबर 0 या वर्ग समीकरणाचे एक मूळ वजा 7/5 आहे. इथे त्यांनी तो तसा चौकोन जो दिलेला आहे तो रिकामा दिलेला आहे, ते तुम्हाला उत्तर लिहून पूर्ण करायचं आहे, रिकामी जागा भरायची आहे. म्हणून m बरोबर वजा 7/5 वरील समीकरणात ठेवू. वरील समीकरण म्हणजे कोणतं समीकरण? 5m वर्ग अधिक 2m अधिक k बरोबर 0 या समीकरणामध्ये ही वजा 7/5 ही किंमत आपल्याला ठेवायची आहे. नंबरचं उदाहरण बघा विद्यार्थी मित्रांनो. उदाहरण आहे 5mचा वर्ग अधिक 2m अधिक k बरोबर 0 या वर्ग समीकरणाचे एक मूळ वजा 7/5 असेल तर केची किंमत काढण्यासाठी खालील कृती पूर्ण करा. आता उकल बघा. 5m वर्ग अधिक 2m अधिक k बरोबर 0 या वर्ग समीकरणाचे एक मूळ वजा 7/5 आहे. आता बघा त्यांनी हे उदाहरण तुम्हाला पुस्तकामध्ये याच पद्धतीमध्ये दिलेलं आहे, ज्याच्यामध्ये ह्या अशा रिकाम्या चौकटी दिलेल्या आहेत, त्या तुम्हाला भरून हे उदाहरण पूर्ण करायचं आहे. मग आता ह्या पहिल्या चौकटीत आपण काय लिहिलेलं आहे? वजा 7/5. तसंच पुढे m बरोबर वजा 7/5 वरील समीकरणात ठेवू. आता वरील समीकरण म्हणजे कोणतं? 5m वर्ग अधिक 2m अधिक के बरोबर 0. या समीकरणामध्ये आपल्याला काय करायचं आहे? हे वजा 7/5 ठेवायचे आहे. मग आता पुढे समीकरण बघा, 5 गुणिले ह्या रिकाम्या चौकटी आहेत त्याच्यामध्ये हे वजा 7/5चा वर्ग अधिक 2 गुणिले वजा 7/5 अधिक के बरोबर 0. म्हणून 5 गुणिले आता 7चा वर्ग किती येतो? 49 आणि 5चा वर्ग येतो 25. आता इथे काय येणार? 2 गुणिले 7 वजा 14/5 अधिक 0. आता इथे 49/5 अधिक वजा 14/5 अधिक के बरोबर 0. आता हे इथे 49/5 कसे आले? तर पाचाने ह्या 25ला भाग दिल्यावरती पाचा पाचा 25 असे राहतात. आता तुम्हाला मी प्रत्यक्ष दाखवते. नंतर 5 1 5, पाचा पाचा 25 असं हे इथे उत्तर येतं. मग आता इथे हे छेद इथे दोन्हीचं समान आहे म्हणून 49 वजा 14/5 अधिक के बरोबर 0 म्हणून 35/5 अधिक के बरोबर 0, 5 7 35 म्हणून 7 अधिक के बरोबर 0 म्हणून के बरोबर वजा 7. तर या पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपलं समीकरण सहावं सराव संच 2.1 मधली सगळी उदाहरणं आपली सोडवून झालेली आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या घटकासहित. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.